नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की कांदा पिकासाठी कोणतं तण नियंत्रणासाठी कोणती फवारणी घेतली पाहिजे आणि त्याचे रिझल्ट पण चांगले भेटले पाहिजे, यासाठी आपण एक कॉम्बिनेशन तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. आदामा कंपनीचं मार्केटमध्ये तुम्हाला डिकेल कांदा स्पेशलिस्ट हे तणनाशक मित्रांनो. यामध्ये गोल टारगा हे दोन्ही एकत्र असल्यामुळे हर्बिसाईड मित्रांनो आदामा कंपनीचं आहे मित्रांनो. तुम्ही हे द्राक्ष बागेशेजारीसुद्धा मारू शकता. याचे रिझल्ट खूप दीर्घकाळ आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं लव्हाळासुद्धा याने नायनाट होतो मित्रांनो. याचं प्रमाण जास्त तण असेल तर 40 ml, कमी असेल तर 30 ml. त्यामध्ये आपल्याला कांद्यासाठी कुठल्याही प्रकारचे स्पॉट तसेच आडवे होऊ नये त्यासाठी आपल्याला काही लोक झिंक वापरतात, आपण ऑक्सिजन वापरणार मित्रांनो पाटील बायोटेकचं. या पाटील बायोटेकच्या ऑक्सिजनमुळे आपल्याला पांढऱ्या मुळांची वाढ तसेच मानी जाड होणे, कांद्यांना हिरवेगारपणा टिकून राहणे यासाठी या ऑक्सिजनची खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही झिंक वापरू शकता किंवा हुमिकसुद्धा वापरू शकता, पण आम्ही ऑक्सिजन वापरलं आहे, खूप याचे रिझल्ट भेटले आम्हाला शेतकरी मित्रांनो. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या पाण्याचं pH maintain करण्यासाठी तुम्हाला माहितीच असेल मार्केटमध्ये डेकोरेस खूप मोठ्या प्रमाणात त्याचे पूर्वा कंपनीच आहे मित्रांनो. खूप pH balancer आहे मित्रांनो. खूप याचं पाण्यात pH maintain करून राहतं. प्रति शिकारामध्ये 15 लिटर पंपासाठी 15 ml घेऊ शकता तुम्ही. आणि अशी एकसारखी दाट फवारणी आपल्याला कांद्या पिकासाठी घ्यायची आहे मित्रांनो. पण आपले शेत ओलं असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. या फवारणी घेत असताना जर ओलं नसेल तर मागून तुम्ही पाणी लावू शकता, जेणेकरून आपल्याला तणनाशकाचे खूप मोठ्या प्रमाणात रिझल्ट पाहायला भेटतील मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.